तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा राहुल. तर भाई मोसम बा भाई जबरदस्त मोसम झालेला आहे आणि हे आपला जो व्लॉग आहे हा नवीन चॅनलवरचा पहिला ब्लॉग आहे, जो तुमच्या आजच्या या ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. तर भाई आज म्हणजे ह्या ब्लॉगचा टॉपिक असायला पाहिजे, पण नवीन ब्लॉग असल्यामुळे त्याच्यावर टॉपिक नाही. पण आज जे काही होईल ते आपण या ब्लॉगमध्ये दाखवू. तर राहा सोबत हा माझ्या. आता याला आणलं मी शी करासाठी, याचा उरकून देतो. जाऊया घरी आणि बघूया काय आहे तर. चला असं पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आता आलो बाबा घरी आणि म्हटलं आज थोडंसं चेहरा खूप खराब दिसत आहे, तर थोडंसं काहीतरी लावावं म्हटलं, घरगुती उपाय. हे तुम्ही बघितलं असाल, बेसन, हळद आणि काय काय राहायचं, कॉफी वॉफी काय ते टाकून देऊ आणि आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करू. बघूया कसं होते का नाही त्याचा उपयोग तो. चला बाई थांबतो आता. आता आई थोडंसं झाडझूड करते, बघूया. तर असं आहे बाई, तुमचा भाऊ बी गोरा असला पाहिजे नाही का. तर पाहू आता करून जमते नाही जमत. चला.
बस रे.
तर पहा बाई आता आई पोछा मारत आहे आणि याच्यानंतर पोछा मारल्यानंतर आंघोळ गिन झाली की एक रील शूट करायची आहे आम्हाला. काय आई
हा.
रील शूट करायची आहे एक.
कामं कोण घेत तुले?
तर भाई आता पोछा मारला का मस्तपैकी रील पण शूट करायची आहे. आणि आपण कसं पकडू याले, हां, आणि आपल्याला फेसला काहीतरी लावायचं आहे. तर बनवून आपल्या ब्लॉगमध्ये, कारण तुमचा भाऊ गोरा होणार आहे. गोरा म्हणजे फॉरेनर नाही, पण होणार आहे गोरा. आता माहिती नाही होते का नाही होत, पण बघूया आता. कारण लावणार होतो, करणार होतो, पण मधातच हे पोचा मारायचं आलं, त्यामुळं चला करूया, टाईम वेस्ट नाही करायला लागत त्या गोष्टीमध्ये. चला.
तर पहा बाई, हे आहे ते मिश्रण. याच्यामध्ये आहे बेसन, हळद आणि कॉफी आणि थोडंसं दूध, कारण आपल्यापाशी दही नव्हतं म्हणून त्यामुळे मी असं मिश्रण बनवलं आहे. आता हे आपण लावूया आपल्या चेहऱ्यावर, तर बघत राहा तुम्ही. तर पहा बाई, आता मी ना पूर्ण लावलेला आहे चेहऱ्याले. तर आपल्याला इथं 10 ते 15 मिनटं सुकतपर्यंत थांबायचं आहे. त्यानंतर आपल्याला फेस धुवायचा आहे थंड्या पाण्याने. तर तुम्ही बनवून राहा या ब्लॉगमध्ये. पाहूया समोर आता का होतं आहे फेस. जर ग्लो आला तर बाई हे जे आहे हे परफेक्ट आपल्या फेससाठी, म्हणजे ग्लोईंग स्किनसाठी परफेक्ट आहे. तर तुम्ही पण हे वापरू शकता. तर मी अप्लाय केलेला आहे. आता बघूया 10 ते 15 मिनटामध्ये का होते, तर पाहूया याचं मॅजिक. चला बघूया. तर पहा बाई, काही वाटत आहे का? तुमचा भाऊ झाला का गोरा? पहा बरं, नाही वाटत आहे का? तुम्ही सांगा बाई कमेंटमध्ये की ते जे आपण केलं मिश्रण त्याच्यात काही आहे का, म्हणजे काहीतरी स्किनमध्ये फरक वाटत आहे का? तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि मी तर स्वतःवरून बघितला नाही, कारण बघितलंच नाही, तर मी तुम्हाला विचारत आहे, तुम्ही सांगा याच्यामध्ये की खरंच ग्लो स्किन झाली या काहीतरी फरक वाटत असा आहे, काही फरक वाटत असेल तर तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर मित्रांनो, आता झालेली आहे दुपार आणि मी आता सेटअप लावत होतो, म्हणजे हे सर्व सिरीज वगैरे लावत होतो फॉर बॅकग्राऊंडसाठी. तर असं आहे बाई. आणि बघूया आता, हे मी आता सिरीज लावलेली आहे, सिरीज मी लावलेली आहे आणि आता मी हे फिक्स करत आहोत तिथे एक लाईट. तर राहा बाई ब्लॉगमध्ये राहा, पहिला ब्लॉग आहे बाई, तुम्ही कशी तरी माझ्याशी कनेक्ट झालेले आहे, तर थोडं बघा व्हिडिओ कसा आहे, तर ब्लॉग बघा, एन्जॉय करा.
तर मित्रांनो, आता आईला घ्यायला जायचं आहे, म्हणजेच माझी आई, म्हणजेच माझी आजी, म्हणजे आईची आई म्हणजे मोठी आई. तर चला बाई, बस स्टँड जायचं आहे. ती गाडी हां इकडे आहे आणि बस स्टँडवरून तिला घेऊन येऊ. आणि आता वाजले आहे बाई दुपारचे 4 आणि आता मी बस स्टँड जाणार आहे. चलो. तर मित्रांनो, तुम्हाला जर डान्सचा जर व्हिडिओ काढायचा असेल तर जो बेस्ट टाईम आहे तो म्हणजे 4-4:30चा टाईम आहे. आणि कारण जे इव्हिनिंगची जे सनलाईट राहते, सनरेज जे राहते तो खूप जबरदस्त राहते आणि व्हिडिओची क्वालिटी पण खूप भारी निघते. तर तुम्ही जर डान्सचा जर शूट करायचं असेल तर तुम्ही 4च्या दरम्यान, तुम्ही 4 या 5च्या दरम्यान तुम्ही काढू शकता. तर चला भाई, झाला आपला ज्ञान आजचा. मित्रांनो, मी आलो इथं. मी आजीले म्हणजे माझ्या आईले पाहत होतो, पण आई माहिती आहे काय, आई इथं उभी होती. इथं आई आहे उभी. तर का बाई, मी पूर्ण एरिया बघितला पण नाही भेटली, पण इथे येऊन बसली. ये ना. हो हो ना. तर मित्रांनो पहा, आता आजी बसलेली आहे मागं, म्हणजे माझी आई. तर चला बाई, आता घरी भेटू डायरेक्ट. चाल चाल ना.